गरम पाण्यानं पाय धुवत वारकऱ्यांची सेवा सालसर हनुमान चालीसा मंडळातर्फे गेल्या नऊ वर्षापासून अवघड असा दिवे घाट चढून आल्यानंतर वारकऱ्यांची गरम पाण्यानं पाय धुवून मसाज करून सेवा दिली जातात घाट चढून आल्यानंतर वारकऱ्यांचे पाय दुखतात त्यांना त्रास होऊ लागतो यासाठी त्यांचे पाय गरम पाण्यानं धुऊन पायांना मसाज दिली जाते पंढरपूरला जाता येत नाही मग इथं सेवा या भावनानं सेवा केली जाते यासाठी दोनशे ते अडीचशे कार्यकर्ते ही सेवा देत आहेत मशत नंबर एक काम झालंय थोडं आता पाटीच थोडं नळाचं जरा दुखल आहे त्याला थोडं करून घ्यावं लागलं आता नंबर एक वाटाले नबर एक नंबर एक वाटाल हे घाट चढून येण्या नंबर एक जा नऊ वर्ष झाले येतात नऊ वर्ष झाला म्हणजे तालनी पहिलीच बाराला पुढे घेता पुढे शा, शासवडला फलटणला वैजनाथ विठ्ठल पाटील लातूर जिल्हा